आंतरराष्ट्रीय योग दिन गरुड मैदान येथे उत्साहात साजरा. याबाबत वृत्त असे की 10वा आंतरराष्ट्रीय योग दिन निमित्त जिल्हा प्रशासन, जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय व शिक्षण अधिकारी कार्यालय, क्रीडा भारती योग विद्याधाम आंतरराष्ट्रीय योग दिन संयोजन समिती, धुळे गायत्री परिवार, धुळे भारत विकास परिषद, धुळे आर्ट ऑफ लिव्हिंग यांच्या संयुक्त विद्यमानाने योग दिनाचा मुख्य कार्यक्रम आज दिनांक 21 जून 2024 रोजी 7:15 ते 8:30 या कालावधीत गरुड मैदान येथे आयोजित करण्यात आला होता. यावेळी जिल्हाधिकारी अभिनय गोयल, मुख्य कार्यकारी अधिकारी विशाल नरवडे, जिल्हा क्रीडा अधिकारी अविनाश टिळे, शिक्षणाधिकारी मनीष पवार, प्राथमिक शिक्षण अधिकारी सोनवणे साहेब, राजेश वाणी, प्राध्यापक भिकन बारसे, SK Patil, Bhalchandra More, Umesh Chaudhari, इतर क्रीडाप्रेमी, क्रीडा शिक्षक यांच्या उपस्थितीत सदर योग दिवस आज साजरा करण्यात आला. तर यासोबतच ओमप्रकाश खंडेलवाल, जिम्नॅस्टिक राष्ट्रीय खेळाडू योगेश्वरी मिस्त्री, सुधाकर दादा बेंद्रे, राजेश वाणी, गिरीश बाडकर, सुरेश कुंदनानी, संतोष महाले, तसेच विनीत जैन, अथर्व जोशी, गणेश काटकर, सौरभ चौधरी, वैभव पुरोहित, प्राध्यापक पल्लवी वाडके, विनायक चव्हाण, राजेंद्र बारे, भूपेंद्र मालपुरे, किरण मालचे, विश्वास पाटील, संदीप शिंदे, मनोहर चौधरी, मनोज चौधरी, देवा मोरे, इतर क्रीडा शिक्षक यांच्यासह शहरातील प्रतिष्ठित नागरिक या ठिकाणी उपस्थित होते. तर यावेळेस अतिशय योग दिनानिमित्त या ठिकाणी योगा प्रात्यक्षिक या ठिकाणी सादर करण्यात आले. तर केंद्र शासनाच्या आयुष मंत्रालयाच्या योगा प्रोटोकॉलनुसार आंतरराष्ट्रीय योगा दिवस हा या ठिकाणी आयोजित करण्यात आला. तर या योगा दिनानिमित्त या ठिकाणी श्री विभांडिक सर, सोनाली सैंदाने, स्मिता पाटील, निकिता चौधरी यांनी या ठिकाणी योगाचे प्रात्यक्षिक सादर केली. तर या ठिकाणी शहरातील प्रतिष्ठित नागरिकांसह विविध शाळा महाविद्यालयापासून जवळ असलेल्या 200 मीटर अंतर्गत असलेल्या विद्यार्थी, पालक, शिक्षक, क्रीडाप्रेमी यांनी या योगाचे सादरीकरण प्रात्यक्षिकाचा लाभ घेत योगासनं या ठिकाणी सादर केले. तर या कार्यक्रमासाठी जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालयाचे अधिकारी कर्मचारी MK Patil, Rekha Patil, Gaurav Pardeshi, Yogesh Deore, Madan Gavit, Yogesh Patil, Dinesh Shirsat, Rahul Deore, क्रीडा शिक्षक, खेळाडू, विद्यार्थी यांचे अनमोल असे सहकार्य लाभले. तर येथे सहभागी झालेल्या शाळा महाविद्यालयांना या ठिकाणी सन्मानित करून त्यांचा सत्कार देखील करण्यात आला.
वर्ग करणार आहोत. सकाळची मंगलवेळ, मंगल मनोकामना. ॐ संगच्छध्वं संवदध्वं संवो मनांसि जानते
देवा भागं यथा पूर्वे
संजानाना उपासते.
संजानाना।
भरायचं आहे. 4 दंडस्थिती पूर्ण. प्रथम ग्रीवा संचलन करणार आहोत. मान 2, मान सरळ. 3, वरचा आकाश बघण्याचा प्रयत्न. 3, 4, मान सरळ. आपले दोन्ही हात 1, हनुवटी कंठात रुतविण्याचा प्रयत्न. 2, मान सरळ. डावीकडे मान वळविणार आहोत. आपला कान, डावा कान डाव्या खांद्याला स्पर्श करत आहे. 2, मान सरळ. 3, उजवा कान उजव्या खांद्याला स्पर्श करेल. उजवी बाजू. 3, मान सरळ. आता आपण हात खाली घ्यायचे आहेत. 1, स्कंद संचलन करणार आहोत. एकला श्वास घेत दोन्ही हात आपले वर घ्यायचे, फिरविणार आहोत. प्रथम पुढे, त्यानंतर मागे, कंटिन्यू. 1, 2, 3. पुढे आल्यानंतर आपले कोपर एकमेकांना स्पर्श होतील या पद्धतीने क्रिया करा. डाव्या पायाला स्पर्श करायचा आहे. 3, त्रिकोणाप्रमाणे आपल्या शरीराची अवस्था सर्वांनी डाव्या बाजूने करायचा आहे. प्रथम ज्या स्थितीत आहात त्या स्थितीत स्थिर थांबण्याचा प्रयत्न, मागची बाजू बघण्याचा प्रयत्न.
सावकाशपणे सरळ व्हा. आसन स्थिती सोडविणार आहोत. एक, सावकाशपणे कमरेत सरळ व्हा. दोन, पाय गुडघ्याला टेकविण्याचा प्रयत्न असणार आहे. पाय गुडघ्यात वाकवायचे नाही. या आसनाला जाणार आहोत. एक, सावकाशपणे कमरेत सरळ व्हा. दोन, हात बाजूने खाली. अर्धचक्रासन करणार. वरचं आकाश सर्वांनी बघायचं आहे. मागे असलेल्या व्यक्तीला बघण्याचा प्रयत्न. आसन स्थिर बसून घ्या. 3, डावा पाय पुढे. 4, उजवा पाय पुढे. भद्रासन करणार आहोत.
In right direction, right hand.
पहिला योग दिवस साजरा झाला आणि आज आपण क्रमांक 9 नववा वर्धापन दिवस म्हणायला हरकत नाही, राष्ट्रीय योग दिवस साजरा करीत आहोत. आपण सर्वांनी आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने व्यासपीठावर असलेल्या सर्व मान्यवर उपस्थितांचं टाळ्यांच्या गजरामध्ये स्वागत करावं अशी विनंती करतो. ठरलेली असते शासनाच्या वतीने. आपल्याला सर्वांना सांगायला आनंद वाटेल की यावर्षी महिला सबलीकरण आणि सशक्तीकरण अशी थीम राष्ट्रीय स्तरावरून ठरलेली आहे. योगाबरोबर मंत्रोच्चारालाही तितकं महत्त्व असतं. मंत्रोच्चारामुळे आपल्या अंतर्मनातील ऊर्जा ही प्रभावित होते, पल्लवित होते आणि आयुष्य आपल्या एका सकारात्मक दिशेकडे वाटचाल करतं. आजच्या या योग दिनाच्या निमित्ताने मी विनंती करेल जिल्हा क्रीडा भारतीचे जिल्हा अध्यक्ष बालचंद्रजी मोरे यांना की आपण आजच्या कार्यक्रमाचं प्रास्ताविक.
संस्थाचालक, शाळेतील प्राचार्य, मुख्याध्यापक, सर्व क्रीडा शिक्षक, शिक्षक बंधू आणि विद्यार्थी मित्रांनो, आजचा हा योग दिन आंतरराष्ट्रीय योग दिन म्हणून या ठिकाणी साजरा करण्यात येत आहे. 21 जून हा दिवस वर्षातील सर्वात मोठा दिवस मानला जातो, ज्याला ग्रीष्म संक्रांती असे म्हणतात. या दिवसानंतर सूर्य दक्षिण गोलार्धात प्रवेश करतो, त्यामुळे योग आणि अध्यात्मासाठी हा दिवस खूप महत्त्वाचा व खास मानला जातो. या दिवशी या आजच्या दिवसाची जी थीम ठरलेली आहे ती स्वतःसाठी आणि समाजासाठी योगा, या स्वतःसाठी व समाजासाठी योगा यासाठी आपण या ठिकाणी सर्वजण उपस्थित झालेलो आहोत. आजच्या या कार्यक्रमासाठी आम्हाला जिल्हा प्रशासन, जिल्हाधिकारी कार्यालय, जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय तसेच शिक्षणाधिकारी कार्यालय या सर्वांचं सहकार्य लाभलं. त्याचबरोबर जिल्हा प्रशासन, भारत विकास परिषद, आंतरराष्ट्रीय योग दिन संयोजन समिती, त्याचे ओम भैया खंडेलवाल, गिरीशजी बाळकर, सुधाकर दादा बेंद्रे, कल्याणी इलेक्ट्रिकल्स विजय ढोबळे सर, धुळे जिल्हा राष्ट्रीय तालीम संघ, सिंधुरत्न स्कूल आणि समर्थ वाग्देवता मंदिर या सर्वांनी आर्थिक, शारीरिक सर्व प्रकारचं सहकार्य केलं आणि हा आजचा दिवस साजरा करण्यासाठी आपल्याला सहकार्य केलं, त्याबद्दल मी या सर्वांच्या ऋणात राहू इच्छितो. आणि
आज आपण 21 जून या रोजी आंतरराष्ट्रीय योग दिवस साजरा करतो. त्यानिमित्त गरुड मैदान येथे उपस्थित मंचावर सर्व मान्यवर, समोर बसलेले सर्व योग प्रेमी, सर्व शाळांचे विद्यार्थी, मीडिया पर्सन्स, सर्व संस्थांचे प्रतिनिधी, खेळाडू, इतर बंधू आणि भगिनींनो, आपल्याला माहीत आहेत की शारीरिक आणि मानसिक विकासासाठी योग आणि योगाशी निगडीत जेवढे आसन आहेत त्याचे किती महत्व आहे. इन जनरल क्रीडाचं फार महत्व आहे जीवनामध्ये, कारण आपण कॉन्सन्ट्रेशन, फोकस, टीमवर्क, आपला मनावर आणि शरीरावर संतुलन ठेवणे या सगळी गोष्टी आपण शिकत असतो. आणि त्याच्याच एक भाग म्हणून योग प्रॅक्टिस एक जगात आता ठरलेली प्रॅक्टिस आहे, ज्याच्यातून आपल्याला शारीरिक आणि मानसिक संतुलन ठेवण्यामध्ये सहकार्य होतात. जीवनामध्ये दररोजचे कामानिमित्त आपण खूप काही स्ट्रेसही घेतो, खूप काही अडीअडचणीचे सामोरे जातो. त्याला मात देण्यासाठी शारीरिक व्यायाम आणि योग हे महत्त्वाचे ठरते. आता हळूहळू योगानिमित्त लोकांमध्येही जनजागृती वाढलेली आहे. आपल्या धुळे जिल्ह्यातही भरपूर संस्था आहेत, क्रीडा भारती आहेत, त्याचबरोबर आर्ट ऑफ लिव्हिंग आहे, इतर संस्थांमध्येही हे चालते. काही ज्येष्ठ नागरिकांची मंडळी आहे जे दररोज योगा करत असते. शाळांमध्ये, इतर ठिकाणी योगाचा प्रचार प्रसार होत असते. योग करताना मला असं वाटतं की हे गरज नाही की आपण सार्वजनिक ठिकाणी सर्वांनी एकत्रित येऊनच करायचे, असा कुठेही योगाचं काही बंधन नाही. आपण सर्वजण घरामध्ये राहूनही यूट्यूबवर व्हिडिओज, काही लेक्चर्स हे पाहूनही आपण जे बेसिक आसन आहे ते तरी करू शकतो. आणि ते जरी केलं तर मला वाटतं आपल्याला जीवनामध्ये एक आनंदाची गोष्ट राहणार आहे. म्हणून आज आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त मी सर्व धुळेकरांना आवाहन करणार की आजपासून आपण एक संकल्प करूया की दररोज आपण काहीतरी शारीरिक व्यायाम करूया. सकाळी उठून योगासन, काही मेडिटेशन, काही ब्रीदिंग एक्सरसाइजेस जर आपण केली तर नक्कीच आपल्या शरीराला आणि मनाला फायदा होणार आहे. त्याचबरोबर आंतरराष्ट्रीय योग दिन निमित्त हेल्थ अँड वेलनेस ऍक्टिव्हिटीजचा फार मोठा एक संकल्प आयुष्मान भारतमध्ये आहे. आपण आता आरोग्य क्षेत्रामध्ये आपण अगोदर फक्त याच्यावर फोकस करत होतो की जे माणूस बीमार आहेत, ज्याला औषधची गरज आहे, फक्त त्याच्यावरच फोकस करत होतो की त्यांनी हॉस्पिटलला यायचे, औषध घ्यायचे, सर्जरी करून घ्यायचे आणि त्याला आपण दुरुस्त करत होतो. पण आता प्रिव्हेंटिव्ह ऍक्शनवर जास्त फोकस आहे, म्हणजे मनुष्याला आजारच होणार नाही याच्यावर आपल्याला फोकस करायचे. आणि मनुष्याला आजार जर होणार नाही तर त्याचा एकमेव उपाय शारीरिक व्यायाम, योगा, क्रीडा हे एकमेकांशी निगडीत आहेत आणि एकमेव ते पर्याय आहे. म्हणून प्रिव्हेंटिव्ह ऍक्टिव्हिटीज म्हणून वेलनेस ऍक्टिव्हिटीज शासन आता प्रमोट करत आहे. वेलनेस ऍक्टिव्हिटीज मध्ये Zumba, aerobic exercises, yoga, cycling, sports या प्रकारची ऍक्टिव्हिटीज फिट इंडिया मध्ये पण आपलं शासन प्रमोट करत आहे. त्यानिमित्ताने मला सर्वांना विनंती राहील की आपण दररोज काही ना काहीतरी ऍक्टिव्हिटीज करावं, जेणेकरून आपलं धुळेही फिट राहणार आहे.